नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत नागपूर येथील ज्येष्ठ पत्रकार अविनाश पाठक. हे त्यांनी आतापर्यंत अनेक निवडणुका कव्हर केलेल्या आहेत. उत्कृष्ट राजकीय विश्लेषक अशी त्यांची ओळख आहे. विदर्भातल्या पाच मतदारसंघात एकोणीस तारखेला मतदान होत आहे. या पाच मतदारसंघाची नेमकी काय स्थिती आहे थेट आपण जाणून घेणार आहोत अविनाशजी पाठक यांच्याकडून. नमस्कार अविनाशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
या पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस तारखेला विदर्भातल्या कुठल्या पाच मतदारसंघामध्ये मतदान आहे आमच्या दर्शकांसाठी सांगा बरं जरा.
पहिल्या टप्प्यात एक तर नागपूर लोकसभा मतदारसंघ, बाजूचाच रामटेक मतदारसंघ जोही नागपूर जिल्ह्याचाच भाग आहे, त्यानंतर खाली चंद्रपूर मतदारसंघ, त्याला लागून असलेला गडचिरोली आणि चिमूर मतदारसंघ, आणि इकडे भंडारा आणि गोंदिया जिल्हा मिळून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ, असे पाच मतदारसंघ या पहिल्या टप्प्यात आहेत.
अविनाशजी, या पाच मतदारसंघामध्ये सगळी दिग्गज मंडळी आहेत. नितीनजी गडकरी आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, हा प्रफुल्ल पटेलांची तिथं नाना पटोले आहेत, वडेट्टीवार आहेत.
हो, या पाचही मतदारसंघांमध्ये
अशा मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. काय स्वरूप आहे एकूण जरा सांगा ना मला.
बरोबर. नाही, आता नागपूर जर नागपूर जर म्हटलं तर नागपुरात नितीन गडकरी हे राहणार हे अगदी निश्चित होतं, त्यानुसार त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्यांच्या विरुद्ध विकास ठाकरे म्हणून जे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते उभे राहिलेले आहेत. इथे जवळजवळ सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. पण गडकरींनी जी काही कामं केलेली आहेत आतापर्यंत त्याच्या जोरावर गडकरींचा प्रचार आणि जनसंपर्क अगदी जोरात सुरू आहे. दुसरं रामटेक. रामटेक हा तसा जुना काँग्रेसचा बालेकिल्ला जरी असला तरी एकोणीसशे नव्याण्णव पासून इथे शिवसेनेचं वर्चस्व तयार झालं होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सगळ्यात आधी सुबोध मोहिते शिवसेनेचे निवडून आले, मग प्रकाश जाधव होते, मग एक टर्म मध्ये काँग्रेसचे मुकुल वासनिक निवडून आले होते. त्यानंतर चौदा आणि एकोणवीस पुन्हा शिवसेनेचे कृपाल तुमाने हेच विजयी झाले होते.
आता कृपाल तुमाने हेही शिंदे गटासोबतच आहेत, पण यावेळी मात्र कृपाल तुमानेंना उमेदवारी न देता राजू पारवे म्हणून काँग्रेसमधून आयात केलेले नवे उमेदवार आहेत, त्यांना शिंदेंनी उमेदवारी दिली आहे. इकडे गोंदिया भंडारामध्ये जर आपण बघितलं तर तिथे सुनील मेंढे हे जुनेच खासदार आहेत. हा मतदारसंघही इथे काही काळ भाजपचं वर्चस्व राहिलं आहे आणि त्याचबरोबर पटेल घराण्याचंही इथे वर्चस्व आहे. म्हणजे जे प्रफुल्ल पटेल आहेत, आज अजित पवारांसोबत जे आहेत, त्यांचे वडील मनोहरभाई पटेल हे जुन्या काळातले एक तिथे गाजलेले नेते होते असं म्हटलं तरी चालेल. तेही स्वतः खासदार होते आणि आता प्रफुल्ल पटेलही तेवढेच सक्रिय आहेत. त्याचबरोबर तिथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हेही या मतदारसंघातलेच आहेत. त्यामुळे या मतदारसंघात सुनील मेंढे भाजपचे आहेत, त्यांच्या विरोधात काँग्रेसनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. इथलं अजून एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की कित्येक वर्षानंतर या निवडणुकीत काँग्रेसचा पंजा तुम्हाला ईव्हीएम मशीनवर किंवा आधीच्या मतपत्रिकांवर दिसणार आहे. मधल्या काळात हा मतदारसंघ सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहत होता, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसकडेच हा मतदारसंघ राहत होता प्रफुल्ल पटेलांमुळे. यावेळी पहिल्यांदाच काँग्रेसचा पंजा इथे दिसतो आहे. त्यानंतर चिमूर गडचिरोली हा जो मतदारसंघ आहे तिथेही भाजपचे जे जुने खासदार आहेत अशोक नेते तेच पुन्हा रिंगणात उतरलेले आहेत आणि त्याच वेळी काँग्रेसनी डॉक्टर नामदेव किरपान म्हणून एका नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली आहे. आधी इथे डॉक्टर नामदेव उसेंडी म्हणून काँग्रेसचे उमेदवार होते, पण काही महिन्यांपूर्वी त्यांनीही भाजपत प्रवेश केला, त्यामुळे हा नवीन उमेदवार निवडला असावा असं एक चित्र दिसतं आहे. याच मतदारसंघात सध्याचे विधान परिषदेचे सॉरी विधानसभेचे जे विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार, त्यांचा ब्रह्मपुरी मतदारसंघ हाही येतो. त्यामुळे विजय वडेट्टीवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. ते सध्या बाकी सगळं सोडून तिथेच ठाण मांडून बसले आहेत. आणि चंद्रपूर मतदारसंघ तिथे राज्याचे विद्यमान मंत्री सुधीर मुनगंटीवार हेच मैदानात उतरले आहेत. एक असं आधी बोललं जात होतं की मुनगंटीवार काही इंटरेस्टेड नाहीत, पण जेव्हा त्यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा ते ज्या जोमानी कामाला लागले ते बघता त्यांनी जरी इंटरेस्टेड आधी नसतीलही तरी त्यांनी आता इंटरेस्ट क्रिएट करून कसंही करून ही निवडणूक जिंकायची या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या आहेत. प्रतिभा धानोरकर या त्याच मतदारसंघातून आमदारही आहेत. त्यांचे पती सुरेश धानोरकर हे आधी या मतदारसंघातून आमदार होते. त्यांचं काही महिन्यांपूर्वी निधन झालं, त्यामुळे त्यांच्या जागी प्रतिभा धानोरकरांना उमेदवारी दिली आहे. पण आता प्रतिभा धानोरकर यांना सहानुभूती मिळेल असा एक काँग्रेसचा अंदाज होता, पण सद्यस्थिती जी बघता मुनगंटीवारांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतलेली आहे. आणि एक तर त्यांचं इतक्या वर्षाचं विधानसभेतलं काम, तिसऱ्यांदा मिळत असलेलं हे मंत्रीपद आणि प्रत्येक वेळी त्यांनी केलेली विकास कामं याच्यामुळे त्यांचा बऱ्यापैकी जोर दिसतो आहे. साधारणतः बघा, पाचही मतदारसंघांची ही अशी स्थिती आहे. प्रत्येक मतदारसंघात कुणाची ना कुणाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नागपुरात गडकरींची आहे, चंद्रपूरमध्ये मुनगंटीवारांची आहे, चिमूर गडचिरोलीमध्ये वडेट्टीवारांची आहे, इकडे प्रफुल्ल पटेल नाना पटोलेंची आहे भंडारा गोंदियात, आणि रामटेकमध्ये स्वतः मुख्यमंत्रीच ठाण मांडून बसले आहेत. आज जर आपण वृत्तवाहिन्यांवर बघितलं असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मोटरसायकलवर फिरून तिथे प्रचार करत आहेत. अशी सध्या ही परिस्थिती आहे.
बघा अविनाशजी, मला हे सांगा की तुमच्या या पाच टप्प्याच्या ह्याच्यामध्ये नितीन गडकरी हे देशाचं आकर्षण आहे आणि त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालं नाही म्हणून त्यांच्याबद्दलचा कळवळा येऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले होते की तुम्ही सोडून द्या, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून देऊ.
बरोबर. हो,
भाजपनं दुसऱ्या यादीमध्ये नाव दिल्यानंतर मग मात्र यांनी विरोधी उमेदवार उभा केला. नितीन गडकरींच्या विकासाच्या कामाचं कौतुक करणारी ही मंडळी आता थेट जातीवरच्या निवडणुकीमध्ये आलेत आणि जातीय प्रचार त्यांचा चालू आहे असं मला कळतं. वस्तुस्थिती काय जरा आम्हाला सांगा ना.
नाही, हे तर खरं आहे की गडकरींना जेव्हा पहिल्या यादीत नाव नव्हतं तेव्हा उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे या तिघांनाही एकदम उमाळे आले होते. संजय राऊतांनी तर हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्रावर अन्याय आहे असं वक्तव्य केलं होतं. उद्धव ठाकरेंनीही म्हटलं होतं की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून आणू. त्यानंतर एक अशी चर्चा सुरू झाली होती ज्यावेळी दुसऱ्या यादीत गडकरींचं नाव जाहीर झालं, अर्थात पहिल्या यादीत जे जाहीर नाही झालं त्यामागेही कारणमीमांसा सगळ्यांनी स्पष्ट केली होती की पहिल्या यादीत त्यांनी महाराष्ट्राचं एकही नाव घेतलं नव्हतं. त्यांनी टप्प्याटप्प्याने राज्य घेतली होती भाजपनी. तर ज्यावेळी महाराष्ट्राचं नाव घेतलं किंवा महाराष्ट्रातली नावं डिसाईड करायला सुरुवात केली तेव्हा पहिल्या यादीत गडकरींचं नाव होतंच. पण त्यानंतर मात्र या तिघांचाही आवाज बंद झाला. आणि मला जी माहिती म्हणजे त्यावेळी जी चर्चा होती की हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहणार, तर या तिघांनी जे गडकरींचं कौतुक सुरू केलं त्यामुळे काँग्रेसचे इथले स्थानिक कार्यकर्ते आणि जे इच्छुक होते ते सगळे नाराज झाले होते की यांनी असा गडकरींचं कौतुक केलं आहे, उद्या हेच व्हिडिओ दाखवून आमच्या विरुद्ध प्रचार केला जाईल आणि आमची अडचण केली जाईल. त्यामुळे आता एकूण परिस्थिती अशी दिसते आहे की गडकरींच्या विरोधातल्या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट हे कुठेही ऍक्टिव्ह दिसत नाहीये. जे काही आहे ते सगळी काँग्रेसच्याच नेत्यांची लढाई चालू आहे. आणि आपण म्हणता तसा आतून जातीगत प्रचार हा सुद्धा त्यांनी सुरू केला आहे, हे खरं आहे. म्हणजे चित्र तसं दिसतं आहे, कानावर तशा बातम्या येत आहेत की ओबीसी नी तरी गडकरींना मत न देता काँग्रेसला मत द्यावं, विकास ठाकरेंना मत द्यावं, हा प्रचार तिथे सुरू झाला आहे असं कानावर येत आहे.
अविनाशजी, आम्हाला हे सांगा, जसं तुम्ही आता गडकरींच्या बद्दलही सांगितलं, सुधीर मुनगंटीवार हे पुन्हा एक वेगळं आकर्षण आहे, कारण मागच्या वेळेला सुरेश धानोरकर तिकडे निवडून आले होते काँग्रेसचे. म्हणजे मागच्या वेळेला म्हणजे दोन हजार एकोणीसला विदर्भातल्या दहा पैकी एक जागा, खरं म्हणजे महाराष्ट्रात एक जागा जी मिळाली काँग्रेसला ती मिळाली होती चंद्रपूरची. आता त्या ठिकाणी सुधीर मुनगंटीवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. काय चित्र आहे सध्या तिकडे?
नाही, त्या ठिकाणी आज जे चित्र आहे की मुनगंटीवारांनी प्रचारात बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे. आणि दुसरं कसं आहे की गेल्या खेपेला दोन हजार एकोणवीस मध्ये धानोरकर जे निवडून आले ते पुन्हा जातीगत प्रचाराचा फायदा त्यांनी घेतला होता. या मतदारसंघात आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठरा लाख मतदार आहेत. त्यातले जवळजवळ साडेसहा लाख मतदार हे कुणबी समाजाचे आहेत. आणि सुरेश धानोरकर हे सुद्धा कुणबी समाजाचे होते. त्यांच्या विरुद्ध भाजपचे जे त्यावेळचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री होते हंसराज अहिर हे गवळी समाजाचे.
त्यांनी हा पुन्हा जातीगत प्रचार केला आणि सगळ्या कुणब्यांची मतं आपल्याकडे वळवून महाराष्ट्रात ती एकमेव जागा काँग्रेसने मिळवली होती. पण यावेळी मात्र जे चित्र दिसतं आहे की तिथे कुणब्यांमधलेही दोन तुकडे झालेले आहेत, धनोजे कुणबी आणि तिरळे कुणबी, हे दोन्ही गट वेगवेगळे झाले आहेत. आणि त्यातले धनोजे कुणबी गटाचे बरेच कार्यकर्ते हे भाजपमध्ये वेगवेगळ्या याच्यात सक्रिय झालेले आहेत. मुनगंटीवारांच्या प्रचारात आज ते सक्रिय आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, एक मध्यंतरी मुनगंटीवारच एका ठिकाणी बोलले की प्रतिभा धानोरकरांनी किंवा काँग्रेसच्या कोणीतरी नेत्यांनी एक असा उल्लेख केला होता की मुनगंटीवारांनी इतकी वर्ष आमदार राहून काय विकास कामं केली, तर त्यांनी खुलेआम आव्हान दिलं प्रतिभा धानोरकरांना की मी तीनशे कामं सांगतो, मी विकासाची कोणती केली ती, तुम्ही किमान तीन ते चार कामं तरी सांगा. आणि त्याला काही प्रतिभा धानोरकर उत्तर देऊ शकलेल्या नाहीये. सध्या समाज माध्यमांवर व्हिडिओ फिरत आहे की लहान लहान मुलं त्यांना आवाज देऊन विचारतायत, ओ काकू तीन कामं तरी सांगा ना, ओ काकू चार कामं तरी सांगा ना, अशी त्यांची समाज माध्यमांवर टिंगलटवाळीही होताना दिसते आहे. हे बघता मुनगंटीवारांनी साधारणतः ते एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेत सक्रिय आहेत. त्याच्या आधी ते लोकसभेसाठीही उभे राहिले होते. इतक्या वर्षात त्यांनी जी काही कामं केली आहेत त्याच्या जोरावर एक, आणि त्यांचा एक चांगला जनसंपर्क आहे तिथे, त्या जनसंपर्काच्या जोरावर आज तरी ते आघाडी घेतील असं चित्र दिसत आहे.
जसं तुम्ही आता चंद्रपूर आणि नागपूर सांगितलं, या पाच मतदारसंघात, कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की या वेळेला दहा जे आता उरलेले पाच टप्पे, पाच जागा जे आहेत ते दुसऱ्या टप्प्यात आहेत विदर्भातल्या, आम्ही या वेळेला दहाच्या दहा जागा जिंकू असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. पहिल्या टप्प्यातल्या पाच जागा या कोणाकडे झुकतायत? तिकडे बाकी महाविकास आघाडीला एखादी जागा मिळणार आहे की काय आहे? आपलं काय एकूण अंदाज आहे याबद्दल?
सध्या जरा थोडं चिमूर गडचिरोलीमध्ये थोडे जरा महाआघाडीकडे झुकताना दिसत आहेत, तरी अर्थात तिथेही नेत्यांनी कंबर कसलेली आहे, तिथेही प्रचाराचा जोर आहे.
पण तिथे एखाद्या वेळी काँग्रेस जोर मारू शकेल असं एक चित्र आहे. बाकी या चार जागांमध्ये मात्र महायुतीत जोर मारेल असं या क्षणी तरी चित्र आहे. कारण एक रामटेकमध्ये सुरुवातीला वाटत होतं, कारण रामटेकमध्ये झालं असं की राजू पारवे हेही बाहेरून आणलेले उमेदवार होते, ते कितपत रुळतात शिवसेनेत आणि बाकी शिवसैनिक त्यांना कितपत साथ देतात ही शंका वाटत होती. पण आता ज्यांना उमेदवारी नाकारली ते कृपाल तुमाने तेच कंबर कसून राजू पारवेंच्या प्रचाराला लागलेले दिसत आहेत. आणि तिथे काँग्रेसने ज्या रश्मी बर्वेंना उमेदवारी दिली होती त्यांची जात प्रमाणपत्रासाठी उमेदवारी रद्द झाली. त्यांचे पती श्याम बर्वे यांनी डमी म्हणून अर्ज भरला होता. शेवटी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली, त्यांना एबी फॉर्म दिला आणि ते आता उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. तर एक असं चित्र निर्माण केलं जात होतं की रश्मी बर्व्यांवर अन्याय केला आहे, हे सगळं मॅन्युप्युलेट करून त्यांचं जात प्रमाणपत्र नाकारलं गेलं आहे, याची सहानुभूतीची लाट राहील आणि श्याम बर्वे निवडून येतील असं सुरुवातीच्या प्रचारात एक चित्र निर्माण केलं गेलं होतं. पण आज तरी त्याचा काही फारसा इफेक्ट होईल असं जाणवत नाहीये. पण गडचिरोलीत मात्र एक असं fifty fifty win win position ज्याला म्हणता येईल अशी आहे असं जाणवते आहे. अर्थात आज आणि उद्या कत्तल की रात आहे, यात अजून काय जोर मारू शकतात, तर निवडणुकीच्या आदल्या रात्री काय काय होतं हे आपल्यालाही माहित आहे आणि मलाही माहित आहे.
होय, <laughs> बरोबर.
त्यामुळे काय होऊ शकते तर फडणवीस म्हणतात तशा पाचही जागा येऊ शकतात त्यांच्या.
अविनाशजी, धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दुसऱ्या टप्प्याच्या विषयासाठी आपण नंतर पुढच्या आठवड्यात आपण आम्हाला वेळ द्या आमच्या दर्शकांसाठी.
हो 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 निश्चित निश्चित निश्चित.
धन्यवाद.
नमस्कार.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.